नमस्कार. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस कोसळत आहे. दरम्यान आजही राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाबाबतचा अंदाज वर्तवला आहे. आज राज्यातील चौदा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता पंजाबराव डखांनी वर्तवली आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. चौदा जूनपर्यंत या भागात मुसळधार पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे राज्यात चौदा जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु या कालावधीत सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, पंढरपूर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये चांगला पाऊस पडणार आहे अशी शक्यता पंजाबराव डखांनी व्यक्त केली आहे. उर्वरित राज्यात मात्र खूप मोठा पाऊस पडणार नाही. तसेच पंधरा ते सोळा जून दरम्यान पावसाची विश्रांती पाहायला मिळू शकते. राज्यातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. एप्रिल आणि मे महिन्यात दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना या पावसाने काहीसा दिलासा दिलाय. सोलापूर, धाराशिव, रायगड, रत्नागिरी, जालना, परभणी, लातूर, बुलढाणा या जिल्ह्यात दोन ते तीन दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. तुफान बरसलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच नदी बंधारे तुडुंब भरून वाहत आहेत. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून करण्यात आलेल्या बंधाऱ्यांमध्ये मुबलक प्रमाणात पाणीसाठा झाला आहे. पावसाने उसंत घेतल्यानंतर जमिनीत पावसाला पुन्हा सुरुवात होताच खरीप पिकाच्या पेरणीला वेग येणार आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी लवकरच राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. जून महिन्यात मान्सून जरी महाराष्ट्रात दाखल झाला असला तरी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस राज्यात पडत नाही. सर्रास जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलै महिन्यातच राज्यात पाऊस चांगला होत असतो. यावेळी मात्र जून महिन्याच्या सुरुवातीला जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.